हॅलो हाय फ्रेंड्स, आज मी बनवलेला आहे हिरवा मिरचीचा ठेचा. यासाठी हिरवी मिरची व 5-7 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. लसूण पाकळ्या या जास्त घ्यायच्या नाही. फ्रेंड्स, ही हिरवी मिरची थोडी तेज आहे. ठेचा बनवण्यासाठी आपल्याकडे जर पोपटी कलरची मिरची असेल तर ती घ्या. यासोबतच शेंगदाणे घेतले आहे, शेंगदाणे थोडे जास्त घेतले तरी चालेल. मिरची स्वच्छ साफ करून तिचे बारीक तुकडे करून घेतले आहे. हिरवी मिरची, लसूण व शेंगदाणे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या. हे आपल्याला कच्चेच ग्राइंड करायचे आहे. मिरची थोडी बारीक झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे चम्मच मीठ घालून घ्या. मीठ घातल्यानंतर मिरची व्यवस्थित बारीक होतपर्यंत मिक्सर फिरवून घ्या. मिरची छान बारीक झाली आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित बारीक झाल्यानंतर आता एका कढईमध्ये तेल घ्या. तेल कडक तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी व जिरं घालून घ्या. आता तेलामध्ये सर्व बारीक केलेलं मिश्रण घालून घ्या. गॅस ही आपल्याला चालूच ठेवायची आहे. हे संपूर्ण मिश्रण 5-10 मिनिटं गॅसवर परतून घ्या. ए शिव, मी तुझ्यासाठी काय बनवलं इकडे बघायला. <clears throat> Shiv, तुझ्यासाठी काय बनवलं मी बघ तू.
काय
काय आहे? हो इकडे बघ ना कढईमध्ये
<laughs>
काय आहे?
मिरचीचा ठेचा.
हा, तुला आवडतं ना? मस्त बनवला, भरपूर बनवला.
आज जास्त बनवला मम्मीनी.
तेव्हा संपला की नाही?
मला संपला असं.
संपला तो, म्हणून तर बनवला. ओके,
येस.
तुला रेडी व्हायचं आहे आता. फ्रेंड्स, कढईला तेल सुटतपर्यंत याप्रमाणे मिरची परतून घ्या. आता ही मिरची परतून झाली आहे. आता गॅस ऑफ करून यामध्ये आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी मी संपूर्ण एक लिंबूचा रस घालत आहे. गॅसची फ्लेम he of करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी लिंबू हे गोल प्रेस करून घेतला आहे, यामुळे लिंबूचा रस जास्त निघतो व लिंबूचा रस मी हातावर पाडत आहे, त्यामुळे बी देखील बाजूला निघते.